पवन नगर सिडको परिसरातील साहिल अनिल गांगुर्डे आणि अमित नितीन पाटील हे अंबड लिंक रोडवरील हनुमान मंदिराजवळ अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून दोन्ही आरोपींना मुद्देमालसह अटक केली. त्यांच्याकडून एकूण 1,70,000 किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला असून आरोपींविरुद्ध NDPS कायद्यानुसार कलम 8 क, 22 ब, 29 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.
अंबड पोलीस ठाणे अंतर्गत हनुमान मंदिराजवळ पवननगर चौकी अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाला अशी माहिती मिळाली की तेथे MD नावाचा अंमली पदार्थ विकण्यासाठी दोन इसम येणार आहेत. म्हणून अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सपोनी पाटील आणि पथकाने सापळा रचून रात्री 2 वाजण्याच्या दरम्यान छापा कारवाई केली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाला दोन इसम मिळून आले. त्यांच्याकडे 9 ग्रॅम MD नावाचा अंमली पदार्थ तसेच 55,000 रुपये रोख, 2 मोबाईल असा 1,77,000 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला असून तो अंबड पोलीस ठाणे येथे जमा केलेला आहे. त्या दोन्ही इसमांच्या विरुद्ध कायदेशीर फिर्याद झालेली असून पुढील तपास सपोनी बागुल करत आहेत.